नमस्कार मित्रांनो, A A I Bharti दोन हजार पंचवीस भारतीय विमानतळ प्राधिकरणात तब्बल तीनशे नऊ जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. जसे की तुम्ही या पोस्टमध्ये बघू शकता, A A I recruitment दोन हजार पंचवीस भरतीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे संस्थेचे जे नाव आहे ते आहे भारतीय विमानतळ प्राधिकरण. पदाचे जे नाव आहे ते Junior Executive Air Traffic Control A T C. एकूण जागा ज्या आहेत त्या तीनशे नऊ आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे ती पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे आणि अंतिम तारीख जी आहे ती चोवीस मे दोन हजार पंचवीस आहे. A A I Salary दोन हजार पंचवीस म्हणजेच वेतन जे आहे ते सर्वसाधारण चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजारापर्यंत राहील. इतर भत्ते व सुविधा यामध्ये लागू होतील. नोकरीचे ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारत राहील आणि अर्ज शुल्क जो आहे तो ओबीसीसाठी, जनरल ओबीसी, ई डब्ल्यू एससाठी हजार रुपये राहील, तर एस सी एस टीसाठी जे आहे ते अर्ज शुल्क नाही आहे. तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये एस सी एस टीवाले विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकता. जसे की तुम्ही या पोस्टमध्ये बघू शकता, सर्व माहिती दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा, महत्त्वाच्या तारखा, निवड प्रक्रिया, महत्त्वाच्या लिंकसुद्धा या भर वेबसाईटवर पोस्टमध्ये दिलेले आहेत. तर तुम्ही नक्की आमच्या Yes Naukri या वेबसाईटला Visit करून या पोस्टमध्ये सर्व ती माहिती घेऊ शकता. ही पोस्ट गव्हर्मेंट जॉब या सेक्शनमध्ये उपलब्ध आहे. तर नक्की वेबसाईटला Visit करा आणि या भरतीसंबंधी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ लवकरच चॅनलवर येणार आहे. तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, LIKE करा, कमेंट करा, SHARE करा. महत्त्वाच्या लिंकसुद्धा दिलेल्या आहेत. पंचवीस एप्रिलनंतर तुम्ही नक्की अर्ज करू शकता. अधिकृत वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अधिकृत वेबसाईटसुद्धा बघू शकता. नोटिफिकेशन डाउनलोड करण्यासाठी नोटिफिकेशनच्या क्लिक here या लिंकवर क्लिक करून तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करून भरतीसंबंधीची संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि अप्लाय ऑनलाईन या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. पण ऑनलाईन अर्ज जे आहेत ते पंचवीस एप्रिलनंतर सुरू होतील.